नमस्कार, अ, मी आरती पाटील संभाजीनगरवरून. अ, मी अ, अ- जवळजवळ अठरा वर्षांपासून अ, पार्लर चालवत होते, पण कोरोनापासून माझं पार्लर मी बंद केलेलं आहे, कारण मला कोरोनाचाही खूप त्रास झाला होता. आणि जेव्हा मी अठरा वर्षात पा अठरा वर्ष पार्लर चालवले, त्या दरम्यान मला खूप प्रॉब्लेम्स होते. म्हणजे तेव्हा मला आता स्पॉन्डिलिसिसमध्ये, म्हणजे मानेमध्ये चार गॅप आहेत, अ, तर त्याचा मला प्रचंड त्रास होतो आणि मला कंटिन्यू एक दोन दिवसाआड मला पेनकिलर घ्यावी लागायची. मी कॉम्बिफ्लेम खात होते. अ, तर त्याचा तर काय दुष्परिणाम होतो हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. सो ते मला माहिती होतं की ते घेणं चांगलं नाहीये, पण काय करू, दुखण्यावर अ, इलाज नव्हता, त्रास होत होता खूप. आणि दुसरी गोष्ट, मला सायटिकाचा प्रचंड त्रास आहे. म्हणजे मला उभं राहायला प्रॉब्लेम आहे. माझा पाय अ, दिवसभर अ, पायाची जी नस असते ती अशी ठणठण करत राहायची आणि कंटिन्यू दुखणं चालू राहायचं. अ, म्हणजे रात्रीसुद्धा मला झोप नसायची, त्यामुळे सगळं सगळं डिस्टर्ब व्हायचं माझं. रात्रीची झोप नसल्यामुळे दिवसा पण मला त्रास व्हायचा आणि मग कधी कधी दिवसा झोप लागायची. त्यामुळे सगळं शेड्यूल माझं डिस्टर्ब होतं. अ, त्याच्यानंतर माझ्याकडे अ, रोहित सरांनी ही ऑपॉर्च्युनिटी आणली आणि अ, मा- अ, पहिले म्हणजे माझी वर्षा इंगळे मॅडम ह्या अपलाईन आहेत, अ, त्याच्यानंतर व- वैशाली शिंपी ह्या माझ्या सुपर अपलाईन आहेत आणि वर्षा पाटील ह्या माझ्या अपलाईन आहेत. यांनी मला अ, अ,